नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. कोणत्या जिल्ह्यामध्ये तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये आज कांद्याला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनेल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. 4754 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2100 आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये. यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, 500 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1500, कमाल दर 3500 आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सातारा 390 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1500, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1650 रुपये. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर लाल कांदा 14,427 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2300 आणि सर्वसाधारण दर 800 रुपये. तर त्यानंतर मित्रांनो, नागपूर लाल कांदा 1470 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 1000, कमाल दर 1800 आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पुणे लोकल कांदा 10,714 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 1900 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव उन्हाळी कांदा 3780 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 451, कमाल दर 1801 आणि सर्वसाधारण दर 1425 रुपये. त्यानंतर मित्रांनो, राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 6647 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 100, कमाल दर 2000 आणि सर्वसाधारण दर 1100 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चांदवड उन्हाळी कांदा 5000 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2125 आणि सर्वसाधारण दर 1200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 13,500 क्विंटल कांद्याची आवक असून किमान दर 500, कमाल दर 2319 आणि सर्वसाधारण दर 1450 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे ताजे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.